विकासाची स्वप्न डोळ्यादेखत वाहून गेली. एका रात्रीत पूर्ण शहराची खरेदी विक्री झाली. अशाच काहीशा भावना आता वाडा शहरातील प्रत्येक नागरिकाच्या मनामध्ये आहेत. निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीने खरेदी विक्री झाली, पैशांचं वाटप झालं, ते सगळं बघितल्यानंतर आम्ही विकासाची स्वप्न का पाहावी असा प्रश्न पडतोय. म्हणजे आम्ही जे मतदान केलंय ते विकासासाठी केलंय की पैसे मिळाले म्हणून केलंय, हा प्रश्न सर्वांना पडलेला आहे. आणि या प्रश्नाचं उत्तर आपल्याला 21 डिसेंबरला मिळेल. जर का पैसे घेऊन मतदान केलं असेल तर मात्र आतापर्यंत आमचा विकास का झाला नाही याचं उत्तर त्यामध्ये दडलेलं असेल. मात्र वाडा शहरातील नागरिक हुशार आहेत. मतदार भोळे भाबडे दिसत असले तरी त्यांनी पैसे घेतले असते, पण पैसे ज्याच्याकडनं घेतले त्यालाच मतदान केलं असेल असं काही वाटत नाहीये. आणि म्हणून थोड्याशा काही आशा आता उरलेल्या आहेत. 21 डिसेंबरला नेमकं काय होतंय याकडे सर्वजण लक्ष ठेवून आहेत. एवढं मात्र नक्की की पूर्ण शहर हे चांगल्या भावाने, म्हणजे कवडीमोल भावाने असं म्हणता येणार नाही, कारण पैसे देणाऱ्याने खूप मोजलेत आणि घेणाऱ्याने अक्षरशः ते मोजून घेतलेत. म्हणजे पैसा वसूल अशी ही निवडणूक झालेली आहे. मात्र पैशांवर जर मतदान केलं असेल तर विकास नावाचा जो काही प्रकार आहे तो शब्द आता पुन्हा कोणी या शहरामध्ये उच्चारू नये.